यलाप्पा परशुराम कदम.
मामा, वय किती तुमचं?
माझं 81.
आणि तुमच्या तमाशाचं नाव?
शंकर दिनकर मोराळेकर लोकनाट्य तमाशा मंडळ.
किती वर्ष तुम्ही तमाशा केला?
मी कंप्लीट 65 वर्ष मी तमाशा केला.
पूर्वी तुमच्या काळी म्हणजे तमाशात आत्ताच्यासारखं पानसटपणा किंवा घाणेरडे विनोद असायचं का?
अजिबात विनोद घाणेरडे नव्हते किंवा पानसटपणा नव्हता. बाईच्या अंगाला अंगसुद्धा लागत नव्हतं त्या वेळेला.
मग आत्ताच्या तमाशाबद्दल तुम्हाला काय म्हणायचं?
आताच्या तमाशाचा सगळा गोमाशा करून टाकलाय आणि ती बी थिएटरच्या तमाशानेच केलाय.
तुमच्या काळातला तमाशा आत्ताच्या काळात जर का परत यायचा असेल तर काय नेमकं केलं पाहिजे?
त्याला शासनानं जोर धरला पाहिजे, तेव्हा आम्हाला पुढे तोंड काढता येईल.
तुमचा मुलगा कुठं आहे म्हटलं?
मिलिटरीमध्ये.
मिलिटरीमध्ये.
हा,
मग तुमच्या घराण्याचा जो वारसा आहे त्यात त्यांना का घातला नाही तुम्ही?
त्याच्यात तमाशात काय जीवच राहिला नाही म्हणून त्याच्यात घातला नाही. शाळा शिकवली, पैलवानकी करायला लावली. कारण मी ज्या वेळेला नाचत होतो, मी नाचत असताना तो मुलगा ज्याला मला आला.
हं,
मग म्हटलं नाचण्यात दिवस घालवण्यापेक्षा मी ढुलकीत शिरलो आणि तमाशात आलो.
हं.
तर त्यावेळेला नाचाचा काळ होता आमच्या तमाशा टायमाला.
पूर्वी तुमच्या काळात वगनाट्य कुठल्या विषयावर असायची?
वगनाट्य सामाजिक काही नव्हतीच सहसा, पण पौराणिक आणि ऐतिहासिक वगनाट्य सगळे होते.
अच्छा. गाणी कुठली असायची तुमच्या काळात?
गाणी साधीच आपली मराठी गाणी.
म्हणजे सिनेमातली गाणी असायची का स्वतः लिहून हे करायची?
काय काय पट्टे बापूरावची असायची गणगवळण, नंतर राम जोशीची वगैरे अशी आम्ही गाणी म्हणत होतो.
तुमच्या एवढ्या धडधाकट शरीराचं म्हणजे काय रहस्य आहे? अजून सुद्धा 81 वर्षात म्हणजे दीर्घ आयुष्य झाली. म्हणजे आता 60-70 वर्षातच लोकांचं आयुष्य संपतंय, पण तुम्ही अजून खणखणीत आहे बोलताय, चष्मा पण नाही तुम्हाला अजून लागला.
कलाकारांना अनेक व्यसनं जडतात आणि त्या व्यसनाच्या अधीन होऊन कलाकार ऑटोमॅटिक आत येतो. माझी दोन कुटुंब आहेत, मला दोघीचंही समाधान आहे आणि त्यांची कधी बनी बनीसारख्या असून भांडणं कधी नाही. हा एक समाधान आणि मुलांच्याकडून ही एक समाधान.
अच्छा, धन्यवाद भाऊ. आणि काय तुम्हाला नवीन पिढीसाठी सांगायचं आहे का?
नवीन पिढीसाठी सांगायला बहुत आहे, भरपूर आहे, पण काय नवीन पिढी सुधारलं असं काय वाटत नाही.